नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार जनावरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गायींच्या किमती याबद्दल सविस्तर माहिती, जसं की खिल्लार गायींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण याबद्दलची माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, एच एफ पाड्या, एच एफ गाई, म्हैस, शेळी, बोटी, शेळी, मेंढी, बोकड यांचाही बाजार रविवारी भरतो. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात खिल्लार गायींच्या किमतीबद्दल सविस्तर माहिती. समोरचे गायच काय सांगताय?
हे सांगतो चाळीस हजार.
बरं, वेत किती आहे?
हे ते तिसऱ्या पोटातलं.
दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस एक वीस दिवस टायमिंग आहे, तीसला मागतात.
तीस पण मागणी झालेली आहे. शेवट का कुठे सोडायची काय?
हो, पस्तीसला देऊ बाबा.
पस्तीस पर्यंत द्यायची.
हो, दुधाला अडीच अडीच वासरू पिऊन.
दुधाला कसे आहे? वासरू पिऊन? बरं, आता याला वळू कोणता दाखवलेला आहे?
वळू हे नागस फाटा.
नागाच पट. त्यांचं काय नाव?
हां, त्यांचं ते नाव एवढं ध्यान नाही बरं का, ते काळा बैल भरला बा.
बरं, समोरचे कायच काय सांगताय?
हम्म. हे जर तेवढं सांगतो चाळीस हजार.
चाळीस. हिचं वेत किती आहे?
हम्म. हे जर तिसरं आहे.
तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
हम्म. दिवस हे जवळ आले, एक आठवड्यावरच्या टायमिंगवर आले ते.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला हे देते दोन दोन लिटर.
बरं, हिला ओळख कोण दाखवलेला आहे?
ह्याला क्रॉस केलं बा.
बरं, ही डॉक्टरांना भरलेले आहे.
हो, डॉक्टरनं भरले.
बरं, त्या गायचं काय सांगताय?
ते तर पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हो.
कुठली गाय म्हणा नेमकं तिथे?
हे गिर गाय क्रॉसमधले आहे.
क्रॉसमधली आहे का? बरं, तिचं किती म्हणताय?
ते सांगतोय बत्तीस हजार.
बत्तीस हजार. तिचं वेत किती आहे?
हो, तिथं चौथा आहे. हं.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला तीन तीन, ते एक महिना कच्ची आहे बघा.
बरं, एक एक महिना बाकी आहे अजून.
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस सत्तावीस अठरा, गाव माळशिरस, नाव बापूराव लक्ष्मण शेंडगे.
बरं, काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. आता वेलेले आहे का? वेलेले किती झाले वेलेले?
खाली खोंड आहे का? कालवड आहे. बरं, कितीला विकली आता काय?
आता इकली या वीस हजाराला.
वीसला वी वेल्या वीस हजार विकली. वेत किती वयचा?
ह्याचं वेत आहे की दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे?
दुधाला दीड दीड लिटर देते.
बरं, वासरू पिऊन.
हो, वासरू.
बरं, याला मग क्रॉस केलं होतं काय?
हा, क्रॉस केलेलं, क्रॉस.
काय बरं, मग कोणतं इंजेक्शन केलं होतं? गिरगायच भरलं होतं?
हा, गिर गिर.
गिरचं वळ हे केलं होतं. गाव कुठलं आपलं?
गाव नातेपुते.
नातेपुते. काय म्हणता गायची किंमत? पन्नास हजार रुपये. बरं, त्यातनं पण कमी होणार. आता वेत किती वेळ गायचं? वेत पहिल्यावरच आहे. दिवस किती बाकी आहेत? दिवस
आता तिला सहावा महिना लागला.
सहा महिने, सहा महिने चालू झाला आहे. बरं, अजून अजून तीन महिने बाकी आहेत. हिला वळू कोणता क्रॉस केला आहे काय? वळू कोणता क्रॉस केला आहे का डॉ डॉक्टरनं भरलेले आहे?
डॉक्टरने
डॉक्टरनं भरलेले आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो.
सांगा. हां.
सत सत्तर सत्तर
सत्तर
अठ्ठावीस एकावन्न सत्तर पंचावन्न.
अठ्ठावीस एकावन्न सत्तर पंचावन्न. गाव?
तुळशी.
तुळशी वाघमारे. काय म्हणता गायची किंमत?
गायचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हम्म.
किती वेळ त्याचे?
ते आहे दुसऱ्या त्याच्या.
बरं, तर वेलेली आहे. खाली काय झाले?
हम्म.
खोंड झाले.
खोंड आहे, खोंड खोंड.
बरं, आता दुधाला कसे आहे काय?
देते लिटर दीड लिटर देते.
बरं, वासरू रुपये एक लिटर जात आहे. गाव कुठलं आपलं?
अकलूज.
अकोला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय वाघमोडे, नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस ब्याण्णव एकावन्न.
बरं, मग शेवट कुठपर्यंत सोडायची काय? कुठं मागणी कुठपर्यंत झाली?
तीस पत्र मागतील.
तीसपर्यंत मागणी झालेली आहे. तुमची काय अपेक्षा, कुठेपर्यंत आली पाहिजे?
बत्तीस तेहतीस.
बरं बरं. कधी वेलेले?
काली.
काल वेलेले. हिला ओळख कोणता क्रॉस केला होता काय?
गेलता ते कल्ला.
कुठ कुठल्या गावचा?
माळून माळून.
माळुंगचा.
वासरू समजा सोडून बघून ते मागून गेला.
काय म्हणता गायची किंमत?
हां, पस्तीस हजार.
किंमत काय म्हणता गायची? पस्तीस. वेद किती आहे?
दुसरा.
दुसरं. आता दिवस किती बाकी आहेत?
अजून वीस दिवस.
वीस दिवस बाकी आहेत. पहिला तर दूध कसं निघलं होतं काय?
एक लिटरभर काढतो आम्ही वासर पाजून.
बरं, याला आता इंजेक्शन भरलं का वळू क्रॉस केला?
हो, वळू आहे.
कुठला वळू क्रॉस केला?
शिरपूर हाके.
हाक्यांचा, शिरपुरीमध्ये हाक्यांचा वळू क्रॉस केलेला आहे.
हां.
बरं, शेवट कितीपर्यंत सोडायची काय? शेवट सोडायची
शेवट तीस.
तीसपर्यंत सोडायची. कुठलं गाव आपलं?
हां, अकलूज.
अकलूज. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Mohan Gurunath Poddar.
Mobile
Mobile number सांगतो की तुम्हाला.
यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस झिरो पाच पंचवीस बावन्न. गाव अकलूज.
अकलूज.
म्हणता गाईची किंमत?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे गाईचं?
तिसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दोन दोन लिटर देते.
हिला कोणा वळ क्रॉस केला होता का इंजेक्शन भरलं होतं?
हो.
बरं, कुठला वळ क्रॉस केला होता काय?
हां,
वळ कोणता क्रॉस केला होता?
आपण बी आणलेलीच आहे काय.
बरं, तुम्ही दुसरून खरेदी केलेलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल वाघमोडे, नव्याण्णव साठ चौसष्ट अठ्ठ्याण्णव एकतीस.
गाव?
नातपुता.
नातेपुते. दिवस किती बाकी दिला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत. काय म्हणता किंमत गायची?
चाळीस हजार रुपये.
चाळीस. वेत किती आहे?
गाय तिसरे येत आहे.
तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
हा, पंधरा दिवस.
बरं, दुधाला कसे आहे?
तीन लिटर दूध आहे एका टायमाला.
बरं, त्याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
वळवती डोणे मंगळवेढा.
बरं, शेवट कुठं होईल काय फायनल?
फायनल होईल एकतीसपर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव एक्केचाळीस अठरा.
गाव?
वाडेगाव.
वाडेगाव.
वडेगाव. काय म्हणताय गायची किंमत?
गायची किंमत पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. वेत किती आहे काय?
हां हा
वेत किती वेताचे आहे?
हा दुसरे येताचे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आता नऊ महिने संपले, तिथे वरले दिवस राहिले, वरचे बाकी आहेत.
नऊ दिवस वरचे बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला दोन लिटर, अडीच लिटर, तीन लिटर चालती.
बरं, तर वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
हा वळू आता ते काय माझ्या लक्षात राहिलं नाही एवढा, पण ते मयमचा वळू जावला आहे, मयमचा बनकरांचा.
वळू कुठल्या गावचा काय? बनकरांचा काय? बरं बरं, शेवट द्यायची काय होईल मग फायनल?
हां हां फायनल देऊ घ्या आपण, सांगतो या चाळीस पतव देऊ.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुरेश काळेल,
आपल्याकडे घ्या नंबर.
सुरेश काळेल.
आपला नंबर आपल्याकडे घ्या, आपल्याकडे घ्या, येते आपल्याकडे घ्या नंबर घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
नव्या हे त्यांचं बघा,
सत्त्याण्णव चौसष्ट सत्त्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो पाच.
नाव सांगा तुमचं.
अण्णाप्पा.
काय म्हणता गायची किंमत?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये.
हम्म.
वेत किती आहे गायचं?
पंधरा दिवस टाइम आहे अजून.
बरं, किती वेताचे आहे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताचे आहे.
हां.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला किती वासरू पिऊन एक दीड लिटर देत असते दूध हे.
बरं, वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
हम्म. अं, चळचा क्रॉस केलेला आहे.
काय त्यांचं नाव?
नाव एवढं नाही सांगता येणार, वडील घेऊन गेले ते.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म. गजानन हनुमंत टकले, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट छप्पन चौतीस सोळा.
बरं, शेवट कुठेपर्यंत होईल?
प्युअर खिलारी जात आहे ह्याची.
शेवट कुठे होईल त्याची?
एकतीस हजार रुपयेपर्यंत होते.
आता मागणी कुठेपर्यंत झालेली आहे काय?
मागणी तेवीस हजारपर्यंत झालेली आहे तिची.
बरं,
हम्म.
कितीला विकली मामा गाय?
चाळीसला दिली.
चाळीस हजार विकली. किती वेताची आहे?
तिसऱ्या.
तिसरं वेतात. दिवस किती बाकी आहे त्याला?
तिला अजून सोळा दिवस आहेत.
सोळा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दोन हजार चार पाच चार पाच पिळते.
चार पाच लिटर चालते दिवसभरामध्ये.
नाही, एका टायमाला पाच.
एका टायमाला चार लिटर चालते.
पाच लिटर.
पाच लिटर.
पाच.
कुठलं गाव?
अनगर.
अनगर. ह्याचा वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
वळू इथला नांदगावचा दाखवलं होता.
नांदगावचा. काय त्यांचं नाव?
चौगुले.
चौगुल्यांचा वळू दाखवलेला आहे.
हा.